मुंबईच्या मलाड मालवणी परिसरात एक भयंकर घटना घडली. प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीला पत्नीने तसेच तिच्या प्रियकरांनी संपवलं. पतीला दारू पाजून चाकू खुपसून हे निर्घृणपणे कृत्य करण्यात आलं. या घटनेने मलाड परिसरात एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे पतीच्या हत्येनंतर या महिलेने दिशाभूल करण्यासाठी अचंबित करणारा बनाव केला होता. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना मुंबईच्या मलाड मालवणी परिसरात घडली. पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा चाकू खुपसून खून केला. हा खून करण्यासाठी पत्नीने आपल्या पतीला अगोदर दारू पाजली. त्यानंतर खून करून आरोपी पत्नीने प्रियकराला सोबत घेत पती हरवल्याची तक्रार करायला पोलीस ठाण्यात पोहोचली होती. मात्र पोलीस ठाण्यात या महिलेचे भिंग फुटले. पतीचा खून करून महिला आपल्या प्रियकरासोबत पोलीस ठाण्यात गेली होती. माझे पती हरवले आहेत अशी तक्रार ही महिला करत होती. मात्र तक्रार दाखल करताना आरोपी पत्नी आणि प्रियकरावर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी या संदर्भात सखोल चौकशी करून घेतली. तसेच CCTV footage तपासून पतीची हत्या करणारा प्रियकर आणि पत्नी यांना अटक केली. पतीच्या हत्येचा कट कसा रचला ते बघूयात. पोलिसांच्या माहितीनुसार पूजा असे आरोपी महिलेचे नाव. ही महिला मलाड मालवणी परिसरात राठोडी गावात राजेश चव्हाण या तिच्या पतीसोबत राहत होती. या दोघांना 10 वर्षांची मुलगी आहे आणि 8 वर्षांचा मुलगा. हे दोघेही आपापल्या मुलांसोबत राहायचे. या दाम्पत्याच्या घराशेजारी इम्रान मंसुरी नावाचा व्यक्ती राहायचा. या इम्रानसोबत नंतर पत्नी पूजाची ओळख झाली. हे दोघेही नंतर एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यानंतर प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीला बाजूला करण्यासाठी पूजाने राजेश चव्हाण यांच्या हत्येचा कट रचला. राजेश चव्हाण यांना दारू पाजून चाकूने त्यांची हत्या करण्यात आली. पूजाने आपल्या राहत्या घरात प्रियकराला सोबत घेत हे निर्घृणपणे कृत्य केलं. त्यानंतर या दोन्ही आरोपींनी राजेश चव्हाण यांचा मृतदेह जंगलात फेकून दिला. मृतदेह फेकून दिल्यानंतर या दोघांनी राजेश चव्हाण हरवल्याचा बनाव रचला. तसेच पोलिसात तक्रार द्यायला गेले. मात्र सत्य समजल्यानंतर या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. पोलिसांना संशय येऊ नये व त्यांनी अटक करू नये म्हणून यासाठी दोघांनी मालवणी पोलीस ठाण्यात जाऊन राजेश बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. राजेशचा शोध सुरू असताना CCTV फुटेजमध्ये इम्रानने दुचाकीवरून राठोड गावाच्या दिशेने जाताना दिसला होता. यामध्ये दुचाकीवर ते तिघे दिसत होते. संशयावरून पोलिसांनी इम्रान याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने महिलेच्या मदतीने त्याची हत्या केल्याचं कबूल केलं. तर दुसरीकडे उरण पनवेल महामार्गावरील जासई उड्डाणपुलावर झालेल्या दुचाकीच्या अपघातात सोमवारी पहाटे दोन मित्रांचा मृत्यू झाला. उरण शहराच्या हद्दीत राहणारे अनिश नायर आणि अभिजित भुवड हे कंपनीच्या गाडीवर चालक म्हणून काम करत होते. रविवारी मध्यरात्री घरी परतल्या अभिजित याचा मोबाईल हरवल्याचे लक्षात आले. यामुळे पहाटेच्या सुमारास तो अनिश याला घेऊन मोबाईल शोधण्यासाठी मोटरसायकलने निघाला. यावेळी उरण पनवेल महामार्गावर जासई उड्डाणपुलाजवळ त्यांच्या मोटरसायकलने पुढे जाणाऱ्या डंपरला मागून धडक दिली. या अपघातात अनिश वय वर्षे 26 आणि अभिजित वय वर्षे 30 हे दोघेही गंभीररित्या जखमी होऊन रस्त्यावर कोसळले. त्यांना तातडीने नवी मुंबईतील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु दोघांचंही निधन झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.